शेळ्या घेऊन जातो, पण जंगल म्हणलं की वाघांची संख्या आली. कोणाची संख्या आली? कारण सगळ्यात जास्त वाघाचं खाद्य काय आहे? बरोबर, ताजं तवानं जेवण त्याला पाहिजे. तो शेळी खातो. मेंढी असेल, मेंढ्यात माहिती आहे, कोल्हापूर एरियात गेला तर मेंढ्या असतात, माहिती आहे ना? तर ते चरायला जातो. चरायला जात असताना <coughs> सॉरी, यामध्ये बघा, हे करत असताना त्यावेळेस त्याची इथल्या ह्याच्यामध्ये चुकून, हॅलो, चुकून काय होतं, पाणी चरायला, पाणी पाजायला नेत असताना चुकून एक वाघाचं पिल्लू चुकून त्याच्यामध्ये येतं. लहान असतं अगदी, बरं का, इकडे लक्ष द्या. ते वाघाचं पिल्लू चुकून त्याच्यामध्ये येतं त्या कळपामध्ये, आणि त्याला लक्षात येत नाही. आणि त्याला व-, पिल्ल्याला काय हो, आपण जसं सांगल, चिखलाचा गोळा जसा घडवल तसा घडतो. आता आपल्याला तुम्ही बातम्या पण बघितल्या असेल, वाघाचं पिल्लू मांजर म्हणून सांभाळ, पण पुन्हा झाला वाघ, बरोबर आहे का? पण ते वाघाचं पिल्लू त्या मेंढरात जात होतं. त्या मेंढरात जात असताना ती जसं जातं तसंच ते पळायचं. आणि त्या मेंढरासारखं त्यांनी म्या म्हणलं की यांनी म्या म्याच म्हणायचं. काय म्हणायचं? त्यांनी म्या म्हणलं की ते म्याच म्हणायचं. ती जसं चालेल तसंच चालायचं त्यांनी. मग काय होतं, एक दिवस ते वा-, संध्याकाळी बांधत असताना, शेळ्या बांधत असताना प्रत्येक गुराख्याला माहित असतं आपली जनावरं किती आहेत. होय, बांधत असताना हे पिल्लू दिसतं, <coughs> तो घाबरतो, अरे काय एकतर मांजर आहे का काय. मग त्यावेळेस त्याची, आणि शेवटी काय होतं, ते ह्या मेंढरात राहून राहून त्याला सवय झाल्यामुळे ते काय होतं, मेंढ म्या करत त्याच्याकडे जातं. मग ते काय करतं, अरे असू दे जाऊ द्या म्हणते, आपण सांभाळू. त्याला सांभाळतं, त्या मेंढराबरोबर जाऊन दररोज असे दिवस जातात, येतात, जातात. एक दिवस असं होतं, पाण्याच्या कडेला मेंढर जाताना ते थोडं मोठं झालेलं असतं. काय झालेलं असतं? मोठं झालेलं असतं. बघा, त्याला आजूबाजूची सवय कशाची लागली? मेंढ्यांची लागली. एका ठिकाणी उडी मारली, त्यांची सवय लागली. मेंढरात राहून मेंढरू बनलं, त्याला लक्षात येत नाही, पण त्यातल्या वाघांना लक्षात येतं, अरे आपल्यातला कोणतरी त्यात आहे. वाघांना लक्षात येतं, अरे आपल्यातला कोणतरी त्यात आहे, ह्यांना बाजूला काढलं पाहिजे. ह्याला वाघ काय करतात, सगळे एकवटून येतात. वाघ एकवटून येतात तेव्हा मेंढर सगळे पळून जातो, गुराखी लपून बसतो. त्यावेळेस त्या वाघाला बाजूला घेतात, पाण्याच्या समुद्राच्या कडेला आणतात आणि त्याला काय करतात, त्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये डोकावायला लावतात. त्यावेळेस तो वाघ, वाघाचं पिल्लू मोठं झालेलं असतं, ते बघून घाबरायला लागतं, म्या म्या करून आरडायला लागतं. काय करायला लागतं? म्या म्या करून आरडायला लागतं, आता मी मरतो का काय की. अस्तित्व विसरणाऱ्या माणसाची अशीच कामं होते. आता मी मरतो का काय की, किंवा जगतो का काय की. पण त्याला जेव्हा पाण्यात दाखवला तो त्यांच्यात तो बघतो, तो बघतो, त्या पाण्यात बघून ते वाघ बघतात आणि अशी गगन भरारी असणारी अशी डरकाळी फोडतात. त्यावेळेस त्याला लक्षात येतो, हा. आणि तो जेव्हा बघतो तेव्हा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचा एक प्रयत्न आसमानाला भिडतो आणि त्याची एक डरकाळी त्याचं अस्तित्व जाणी करून देते की मी वाघ आहे, मी शेर आहे. आणि हेच अस्तित्व तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस करतं. तुम्ही मेंढरासारखं वागू.